नमस्कार. आज हे पुस्तक प्रकाशन गुरुजी तू मला आवडला या पुस्तकाचं प्रकाशन झालं आहे, तरी आमच्यासाठी आनंदाची बाब आहे. ज्या शाळेतून आम्ही शिकून गेलो, ज्या शाळेत आम्ही सातवीपर्यंत शिक्षण घेतलं, त्या शाळेतील गुरुजींचं पुस्तक, आमच्या गुरुजींचं पुस्तक आज प्रकाशित होत आहे. या गोष्टीचा आम्हाला फार आनंद आहे. या पुस्तकामध्ये दिलेली प्रत्येक गोष्ट, केलेले प्रयोग आणि त्या गोष्टीतल्या प्रत्येक कथाला जसं साजरं करून सरांनी लिहिलं आहे, ते आवडणारच प्रत्येकाला. प्रत्येक गोष्टीला त्यांनी व्यवस्थित मांडणी करून प्रत्येक गोष्टीची व्यवस्थित ज्ञान त्यामध्ये आपल्या ज्ञानाची भर घालून प्रत्येक गोष्टीला जसं सजवलं आहे, ते गुरुजी तू मला आवडला या पुस्तकाचं प्रकाशन तिसरी आवृत्तीवर बेस्ट सेलर म्हणून अवॉर्ड भेटला आहे, तरी आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. प्रत्येक गुरुजींनी आमच्यावर घेतलेले प्रयोग आणि त्यातल्या त्यात सरांनी घेतलेले अलग अलग उपक्रम असो, आम्ही ह्या शाळेतून शिकून गेलो, माझी विद्यार्थी होऊन गेलो, तरी पण ही शाळा आमच्या नेहमी आठवणीत राहिली. प्रत्येक टीचरनी, इथल्या सरांनी आम्हाला जसं शिकवलं, प्रत्येक गोष्टीला जसं ज्ञान दिलं, आम्हाला नाही वाटत ते ज्ञान कुठं कमी पडलं असेल. कारण की या कथा जशा मांडल्या आहेत, कथामध्ये जसे प्रयोग केले आहेत, ते रिअलमध्ये आम्ही जगून आलो आहोत. आम्हाला जगवलं आहे तसं, म्हणजे कथामध्ये जसं मांडलं आहे तेच आम्ही जगलोत आणि तेच आता पुस्तक तशा प्रकारे प्रकाशित झालं आहे. हे आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. मला इतकंच बोलावंसं वाटतं, ह्या पुस्तकात जसं लिहिलं आहे, कथा आहेत, कथामधून जसं औपचारिकता, क्लासमध्ये घेतलेल्या प्रत्येक गोष्टी ते मांडणी करून त्याचं बेस्ट, अगदी बेस्टमधून बेस्ट दिलं आहे, ते फार आनंदाची गोष्ट आहे. या पुस्तकाबद्दल म्हणजे सर्वच चांगल्या लेखकांनी, इंद्रजित भालेराव सर असो, प्रवीण दवणे सर असो किंवा लीला शिंदे मॅडम असो, प्रत्येक गोष्टी आणि त्यातल्या त्यात म्हणजे जगण्याच्या, आपण जगत असलेल्या गोष्टी त्यात मांडून एकदम व्यवस्थित पुस्तक, म्हणजे हे दिलीपराज प्रकाशन करून आपण दिलीपराज प्रकाशनमधून हे प्रकाशित झालेलं पुस्तक आज प्रकाशित झालं आहे, तरी मला ह्या तिसऱ्या आवृत्तीचा खूप आनंद आहे. इतके बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.